आम्ही कोल्याची पोरं, आम्ही कोल्याची पोरं, आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. सरा सकाली शेंदरी कुणी वाटंनं टाकला. सरा सकाली शेंदरी कुणी वाटंनं टाकला. लाल मंगलोरी कौलावं कसा गुलाल फाकला. लाल मंगलोरी कौलावं कसा गुलाल फाकला. पिवल्या उन्हाच्या कांडीनं झाली सोन्याची दारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. घराघराला लागून वल्या वालूचं अंगण. घराघराला लागून वल्या वालूचं अंगण. लाट हलूच येऊन जाय रांगोळी काढून. लाट हलूच येऊन जाय रांगोळी काढून. सात रंगांनी माखलं शंख शिंपलं गुलजार. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. मार हिरव्या हातानी, मार हिरव्या हातानी नील आकाश झेलती. मार हिरव्या हातानी नील आकाश झेलती. दुधासारखं चांदणं पर किनाऱ्यावरती. दुधासारखं चांदणं पर किनाऱ्यावरती. कंदी रातच भेटाया येती उतरून तारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही होरीच्या पायानं समिंदराव चालतो. आम्ही होरीच्या पायानं समिंदराव चालतो. मासं चांदीचं चवदार करंडी भरून आणतो. दिवं घेऊन डोल्यात, दिवं घेऊन डोल्यात उभा सांजचा अंधार.
आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही कोल्याची पोरं. आम्ही कोल्याची पोरं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. सरा सकाली शेंदरी कुणी वाटंनं टाकला. सरा सकाली शेंदरी कुणी वाटंनं टाकला. लाल मंगलोरी कौलावं कसा गुलाल फाकला. लाल मंगलोरी कौलावं कसा गुलाल फाकला. पिवल्या उन्हाच्या कांडीनं झाली सोन्याची दारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. घराघराला लागून वल्या वालूचं अंगण. घराघराला लागून वल्या वालूचं अंगण. लाट हलूच येऊन जाय रांगोळी काढून. लाट हलूच येऊन जाय रांगोळी काढून. सात रंगांनी माखलं शंख शिंपलं गुलजार. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. मार हिरव्या हातानी, मार हिरव्या हातानी नील आकाश झेलती. मार हिरव्या हातानी नील आकाश झेलती. दुधासारखं चांदणं पर किनाऱ्यावरती. दुधासारखं चांदणं पर किनाऱ्यावरती. कंदी रातच भेटाया येती उतरून तारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं. आम्ही कोल्याची पोरं पितो दर्याचं वारं.
आम्ही होरीच्या पायानं समिंदराव चालतो. आम्ही होरीच्या पायानं समिंदराव चालतो. मास चांदीचं चवदार करंडी भरून आणतो. दिव घेऊन डोल्यात, दिव घेऊन डोल्यात उभा सांजचा अंधार. आम्ही कोल्याची पोर पितो दर्याचं वार. आम्ही कोल्याची पोर पितो दर्याचं वार. आम्ही कोल्याची पोर पितो दर्याचं वार.